नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात मिळत आहे तेजीचे संकेत. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात मिळत आहे तेजीचे संकेत. पण देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात दिसत आहे तेजीचे संकेत? या तेजीमध्ये अखेर कापसाचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये काय आपण कापसाची विक्री करायला पाहिजे? या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर. तर लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजार भाव हा आपल्याला जागतिक स्तरावरती सीबॉट वरती 5 वर्षाच्या निच्चांकी स्तर म्हणजे 70 सेंट्स पर्यंत खाली दिसत होता. त्याच कापसाच्या बाजार भावामध्ये मित्रांनो खालच्या स्तरावरून आता सुधारणा होताना दिसत आहे आणि कापसाची बाजारभाव पातळी ही सध्या 73 सेंट्स पर्यंत आली आहे. आणि जाणकारांच्या मते काही दिवसांमध्ये जर जागतिक स्तरावरती कापसाचा भाव सुधारून या ठिकाणी 75 सेंट्स पर्यंत आला तर आश्चर्य वाटायला नको. या तेजीचा फायदा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावाला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी वाढलेली कापसाची विक्री या ठिकाणी आता कमी होत चालली आहे, ज्यामुळे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये या ठिकाणी तफावत निर्माण होत आहे. या तफावतीमुळे येत्या काही आठवड्यामध्ये कापसाच्या भावात सुधारणा होऊन सध्या जी कापसाची भाव पातळी 7000 ते 7500च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये 200 ते 300 ची वाढ होऊन कापसाची बाजारभाव पातळी 7200 ते 7700च्या दरम्यान आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, विक्रीचा विचार करत असाल तर इथून 200 ते 300 ची तेजी जर कापसाच्या भावात दिसली तर या ठिकाणी आपण 100% करा कापसाची विक्री, ज्यामुळे होणारा आपला 100% फायदा.
कारण भविष्यात कापसाच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजार भाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.